पाचोरा भडगाव तालुक्याअंतर्गत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. आपले आदरणीय प्रेरणास्थान DF Patil sir, तसेच आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा मीना बाग व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे ग्राहक बंधू भगिनींनो, आज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बरेचसे अन्नपदार्थ किंवा खाद्यपदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भेसळ केली जात आहे की जी आपल्या निदर्शनात सुद्धा येत नाही. तर पदार्थ, कुठलाही अन्नपदार्थ असेल तर आपण फक्त जिभेचे लाड पुरवण्यासाठी तो खात असतो 90%. आपण त्याच्या मागची कारण मीमांसा किंवा त्यातले कंटेंट्स या गोष्टीची कधीही दखल घेत नाही, कारण की तेवढं हे फास्ट लाईफ आहे, तेवढा विचार करायला सुद्धा या सद्यस्थितीमध्ये वेळ नाही असं म्हणायला हरकत नाही. इतकी जीवनाची धावपळ आहे, तर त्याच्यामध्ये फक्त समोर आलं की वेळ वाचवण्यासाठी ग्रहण करायचं एवढंच आपल्या समोर एक प्रकारचं आव्हान असतं. परंतु कुठेतरी आपल्याला सारखं आव्हान मिळत आहे, जागो ग्राहक जागो, नहीं चलेगी नहीं चलेगी, मिलावट नहीं चलेगी. तर या वाक्यानेच आपल्याला प्रेरणा मिळते आणि असंख्य पदार्थांमधली जी भेसळ आहे ती आपण निदर्शनास आणून द्यायला काही हरकत नाही. तर समजा आत्ताच 2 दिवसाच्या पूर्वी पेपरला बातमी होती, श्रीगोंद्याचे जे आमदार आहेत विक्रम पाचपुते म्हणून, तर त्यांनी विधानसभेमध्ये कृत्रिम पनीर जे आहे तर ते अक्षरशः हातात घेऊन त्याच्यावर म्हणजे चर्चासत्र, परंतु फक्त काय होतंय की जिभेचे लाड पुरवण्यासाठी आपण ते खूप प्रमाणात वापरतो आहे. इव्हन आता सगळ्यात लहान लहान मुलं जे आहेत ते सुद्धा ते क्यूब वगैरे अगदी आवडीने खात आहेत, पण या कृत्रिम पनीरमध्ये की जे आपल्या खाण्यालायक नाही, मग हे ॲक्च्युअल दुधाचं खरोखर बनतं आहे का? तर नाही. तर याच्यामध्ये आपली वनस्पती तेल आणि चरबी जी आहे प्राण्यांची तिचा समावेश केला जात आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्याचा खप वाढतो आहे आणि आपण सामान्य जनता त्याला बळी पडतो आहोत. तर याच्याच अनुषंगाने आपण मग हे ओळखणार कसं? तर आपल्याला पनीर जर ओळखायचं आहे तर मग आपल्याला हे जे कृत्रिम पनीर आहे ते पिवळसर रंगाचं आहे. आपण असं जर दाबलं त्याला तर ते तुकडा पडतो त्याचा असा. आणि आपल्याला ओरिजिनल दुधाचं दूध आपण दूध फाटल्यावर जे बनवतो ते आपलं ओरिजिनल पनीर आहे आणि हे कृत्रिम वनस्पतीच्या तेलाचं आणि चरबीचं आहे. तर अशा पद्धती, आणि याला सुगंध नाही कृत्रिम पनीरला. आता आपलं गाईचं दूध असेल, तूप असेल, त्याला विशिष्ट असा सुवास असतो किंवा सुगंध असतो, तसं या पनीरला नाही. म्हणजे एवढं सविस्तर सांगायचा उद्देश असाच की प्रचंड प्रमाणामध्ये फळांपेक्षा सुद्धा पनीरला प्रायोरिटी जास्त देण्यात येत आहे. म्हणून एक सतर्कता म्हणून आपण पनीरचा वापर करताना ही दखल घेणं जरुरी आहे. पनीरचा वापर आपण कमी केला तर हरकत नाही. आता सगळेजण सांगतात पौष्टिक घटक आहे, प्रथिनं मिळतात वगैरे. त्याच्यात आता तर असं झालं की आठवड्यातून 2 दिवस तरी खायला पाहिजे बा पनीर, खूप जनमानसात ही बातमी आहे. परंतु हे जे चाललेलं आहे तर हे आपल्या निदर्शनास येत नाही. म्हणून पनीरचा वापर, घरगुती पनीरचा वापर करावा असं मला वाटतं. त्याच्यानंतर आता लाल मिरची पावडर जी आहे, तर आपण सगळे रेडीमेडकडे जास्त वळतो आहे. रेडीमेड म्हणजे समजा काळाची गरज आहे, परंतु याच्या मागे आपलं आरोग्य किती धोक्यात येतं आहे हे सुद्धा आपल्याला बघणं जरुरी आहे. की जे आपल्याला हे शरीर दिलंय भगवंताने, तर त्याच्यात जर आपण अशी सगळी मिलावट आपणच भरली तर आपल्या शरीराचं काय? म्हणूनच तर या मोठ्या मोठ्या आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतंय. कर्करोग असेल किंवा अनेक असे पोटाचे विकार आहेत की चांगल्या चांगल्या व्यक्ती आपल्याला आश्चर्य वाटतं, अरे हे तर अगदी चांगले होते, कसं झालं? पण या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. एक वेळ अशी येते की पूर्ण आपल्या तब्येतीवर त्याचा विपरीत परिणाम होत असतो. तर मिरची पावडरमध्ये विटांचा चुरा, आपली वीट असते त्याचा बारीक चुरा करून वस्त्रगाळ करून मिक्स केला असतो आणि काही रंगद्रव्ये ज्यांना परमिशन नाही असे सुद्धा रंगद्रव्ये वापरले जातात, त्याच्यामुळे ते मिलावट किंवा भेसळ आहे. त्याच्यानंतर असे अनेक उदाहरणे, हळद जी आहे पिवळ्या रंगाची, मेटॅनिल येलो आहे, त्याच्यामुळे तो रंग टिकून राहतो, आपल्याला वाटतं खूप चांगला आहे, परंतु ते आपल्यासाठी हानिकारक आहे. हायड्रोक्लोरिक ॲसिड त्याच्यावर केलं तर त्याची क्रिया आपल्याला फसफसताना दिसते. तर असे कितीतरी खाद्यपदार्थ आहेत. आता समजा पिठी साखर आपण रेडीमेड आणतो, परंतु त्याच्यामध्ये धुण्याचा सोडा, सोडियम कार्बोनेट ॲड केलेला असतं. असं आता ही आपल्याला एवढा वेळ आहे का? कोणी म्हणेल हे हे करत बसण्यात वेळ कुठे आहे आपल्याकडे? परंतु असं नाही. आपण जे खाद्यपदार्थ आणतो आहे त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग डेट, एक्सपायरी डेट या गोष्टी बघणं जरुरी आहे. FSSAI हा मार्क शोधणं जरुरी आहे. त्याच्यानंतर हवाबंद म्हणजे जे पॅक वस्तू असतात, समजा ऑइल असतील किंवा इतर जे जाम, जेली हे जे आहेत त्याच्यातसुद्धा वेगवेगळे रंगद्रव्य टाकलेले आहेत आणि त्याच्यापासून विविध असे जाम किंवा जेली बनवले जातात की जे सगळे लहान मुलं, अगदी 6 महिन्याचा मुलगासुद्धा जाम खातो, टोमॅटो सॉस खातो, परंतु ते आपल्या तब्येतीला परिणाम करणारे घटक आहेत. त्याच्यानंतर आपल्याला समजा दालचिनी जी आहे, कॅल्शिया जे आहे, आता दालचिनी सारखंच ते दिसतं, परंतु दालचिनी पातळ असते आणि त्याची जाडी जास्त असते कॅल्शियमची, तर ते सुद्धा सरसकट चालू आहे. त्याच्यानंतर आपण बाजरी जी असते आपली, त्याच्यात अरगटचे जे बारीक बारीक कण असतात, पाणी त्याच रंगाचे दिसतात, परंतु ते जर पाण्यात टाकले तर ते वर येतात, म्हणजे ते सुद्धा एक विषारी रसायनाप्रमाणे आहे, तर ते सुद्धा आपल्या शरीरात नकळत जात आहे. तर असे जगामध्ये कितीतरी खाद्यपदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये मिलावट आहे. आता काही रेडीमेड पार्सल आणतो आपण, प्लॅस्टिकच्या ह्याच्यात आणतो, किंवा जे आपण इतर देशातून आता चिप्स वगैरे जे मुलं खात आहे, नायट्रोजन डायऑक्साईड, तर या वायूचा त्याच्यामध्ये समावेश आहे, परंतु कुरकुरीत लागतं म्हणून अगदी लहान लहान मुलं, जसं मोबाईलचं व्यसन जडलं आहे मुलांना, तसं या खाद्यपदार्थांचं आहे. घरी आईने बनवलेले पौष्टिक घटकांकडे त्यांचं लक्ष नाही, पण या बाजारातल्या नको त्या वस्तू खाण्याकडे त्यांचा कल आहे. त्याच्यानंतर असं जर म्हटलं तर आपण अनेक जे पदार्थ आहेत ते दृष्टीसमोर आणू शकतो आपल्या. आता आपल्याला माहिती आहे, घर घर से यही आवाज है की मिलावट चीजों से बहिष्कार है. त्याच्यानंतर हे फूड म्हणजे अन्न भेसळ हे जे आहे, तर food adulteration is equal to murder अशी एक निर्वाणीची घोषणा केलेली आहे की एक प्रकारे आपणच आपला मृत्यू ओढवून घेतो. त्याच्यानंतर ही फूड अडल्टरेशनची ही बॅड हॅबिट आहे आणि तिला आपण घालवलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला कितीतरी उदाहरणं देता येतील. आता आपण केशर घेतो बघा, तर अगदी चांगल्या प्रतीचं द्या असं म्हणतो, परंतु केशरलाही रंगद्रव्य लावून जे मक्याच्या कणसाचे ते केस तंतू बाहेर येतात, तर त्याला कलर करून ते केशर म्हणून विकलं जात आहे आणि हे सरसकट चालू आहे. त्याच्यानंतर कितीतरी उदाहरणं, वेलदोडे अगदी आपण खास पदार्थ म्हणून वापरतो, त्याला सुद्धा टाल्कम पावडर लावलेली असते. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. कॉफीमध्ये आपली चिंच जी असते त्याच्या चिंचोकी निघते, त्याची पूड करून ती ॲड केलेली आहे. तर आपल्याला माहीत नाही असं नाही, परंतु काही गोष्टी नजरअंदाज झाल्यासारख्या आहेत. धने पावडर आहे, रेडीमेड कधीच वापरू नका. धने आणा, ती घरी पूड करा. त्याचं कारण असं, घोड्याचं लीद जे आहे तर त्याचा चुरा त्याच्यामध्ये ॲड केलेला असतो. तर हे काहीतरी तथ्य आहे म्हणूनच ते आपल्यासमोर मांडण्यात आलं आहे. लाकडी भुस्सा मिक्स केला जातो. तर या अनेक अशा गोष्टी आहेत. मग गूळ असेल, तेल तूप असेल, तेलामध्ये सुद्धा आपण तेल जे आहे तर प्रचंड प्रमाणामध्ये भेसळ आहे तेलामध्ये, की ज्याचा वापर दिवसातून 4 वेळा आपल्याला करावा लागतो आणि विनाकारण नको ते घटक आपल्या शरीरामध्ये इन्व्हॉल्व होतात. तर अशा पद्धतीने असंख्य असे उदाहरणं आहेत. काही उदाहरणं की ज्याच्यामुळे आपल्याला विकार जडत आहेत, तर एक 5-6 उदाहरणं निश्चितच सांगणं मला जरुरी वाटतं. आता समजा सगळे जे धान्य आहेत, तर धान्यामध्ये धूळ खडे किंवा तण बियाणं वगैरे हे मिक्स असतं आणि मग त्याच्यामुळे आपल्याला यकृताचे विकार होतात. त्याच्यानंतर मिरेपूड जे आहे, तर आपल्याला माहिती आहे, मिरेपूड आपण रेडीमेड घेतो, पण त्याच्यामध्ये पपईच्या बिया वगैरे त्या बारीक करून त्याच्यात ॲड केल्या जातात. त्याच्यानंतर मोहरीच्या दाण्यांचं माहिती आहे आपल्याला, आर्जेमोन बियाणं जे आहे ते त्याच्यात इन्व्हॉल्व करतात. त्याच्यानंतर आपल्याला समजा याच्यापासून पोटाचे विकार होतात, कर्करोगाला आपण आव्हान म्हणजे आमंत्रण देतो थोडक्यात असं आहे. त्याच्यानंतर काही जे खाद्यतेल आहेत, तर खाद्यतेल आपल्याला समजा एरंडेल तेल असेल तर याला खनिज तेल, करंजाचं तेल, कृत्रिम रंग दिलेले आहे, त्याचा वापर सर्रास आपण करतोय. पण मग त्याच्यामुळे काय होते, पित्ताशय जे आहे, गॉल ब्लॅडर, त्याचा कॅन्सर होतो आहे. हे शाश्वत उदाहरणं आहेत सगळे की जे आपल्याला कळत आहे पण आपण त्याच्याकडे वळत नाही आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला हे जरुरी आहे. त्याच्यानंतर जिरं, आपण शहाजिरं घेतो बघा, तर त्याच्यामध्ये सुद्धा कोळशाची पूड जी असते ना, त्याचं त्याला कव्हरिंग करतात. असं चोळलं तर ते आपले बोटं काळे पडल्याचं आपल्याला दिसतं. हे सामान्य उदाहरणं आहेत पण खूप गरजेचे आहेत. छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्या ज्ञानामध्ये खूप भर पडू शकते, कारण की आपलं रुटीनच इतकं बिझी आहे तर या गोष्टी आपण पाहू शकत नाही. फळे भाज्या त्याच्यावर पण फवारणी वगैरे करतात. मग कधी फळे भाज्या स्वच्छ पाण्यातून धुवून मगच आपण खातो, हे सगळ्यांना माहीत जरी आहे तरीसुद्धा धावपळीमध्ये तर आपण विसरतो सुद्धा, असंही आपल्याकडनं होऊ शकतं. सगळ्यात फेवरेट डिश आपली आईस्क्रीम आहे, तर आईस्क्रीमचं सुद्धा बऱ्याचशा प्रमाणामध्ये घटक आहेत, तर त्याच्यामध्ये फुफ्फुस, मूत्रपिंडाचे वगैरे आपल्याला आजार होऊ शकतात. असे असंख्य उदाहरणं आपल्याला देता येतील आणि आपल्याला हे फूड अडल्ट्रेशन थांबवणं काळाची गरज आहे आणि हे आपल्यासमोर एक आव्हान आहे. तेव्हाच आपल्याला जे चांगलं आरोग्य लाभलेलं आहे, मानवी देहाची किंमत जेव्हा आपण आजारी पडतो, हॉस्पिटलला जातो, तेव्हाच आपल्याला प्रत्येक अवयवाचं महत्त्व कळतं आणि मग त्यावेळेस आपण रिमाइंड करतो की आपण कशामुळे असं झालं, आपण तर काहीच खात नव्हतो, परंतु या ज्या गोष्टी आहेत की ज्या आपण दखल घेऊन कधी बघितल्या नाही, तर त्या आपल्याकडनं नकळत खाल्ल्या जातात आणि मोठ्या मोठ्या आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. एवढंच बोलून मी बोलते.